राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये तिसऱ्या भाषेच्या सक्तीचा कुठंही उल्लेख नाही. महाराष्ट्र शासनानं हिंदीची सक्ती मागं घेतली आहे, पण नरेंद्र जाधव समिती नेमून पुन्हा या विषयाचा घोळ घातलाय. राज्य शासनानं नरेंद्र जाधव समिती बरखास्त करावी, राजकीय हेतूनं प्रेरित असलेला हिंदी सक्तीचा निर्णय कायमस्वरूपी रद्द करावा, अशी मागणी शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीचे निमंत्रक डॉक्टर दीपक पवार यांनी पत्रकार परिषदेत केली. राज्य शासनानं शालेय शिक्षणात तीन भाषा लागू करण्याचा धोरणात्मक निर्णय घेतला होता. या निर्णयाला महाराष्ट्रात जोरदार विरोध झाला. सध्याच्या शिक्षण पद्धतीत मराठी आणि इंग्रजी भाषेचा समावेश आहे. त्यामध्ये तिसरी भाषा म्हणून हिंदीची सक्ती करण्यात आली होती. त्यावर सर्वच स्तरातून टीकेची झोड उठल्यानंतर आणि जोरदार विरोध झाल्यानंतर राज्य शासनानं हिंदी सक्तीचा निर्णय मागं घेतला. पण या विषयात नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली. या समितीच्या अहवालानंतर अंतिम निर्णय होणार आहे. तर दुसऱ्या बाजूला राज्यात त्रिभाषा सूत्र लागू होणारच अशी भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आहे. या पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीच्या वतीनं हिंदी सक्तीविरोधात राज्यभर जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. त्याचाच एक भाग म्हणून समितीचे निमंत्रक डॉक्टर दीपक पवार यांनी आज Kolhapur आत विविध घटकांशी चर्चा केली. त्यानंतर पत्रकार परिषद घेतली. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात तिसऱ्या भाषेच्या सक्तीचा कोणताही उल्लेख नाही. हिंदी सक्तीचा निर्णय पूर्णपणे राजकीय हेतूनं प्रेरित आहे. कोवळ्या मुलांवर हिंदीच्या रूपानं तिसरी भाषा लादण्याचा प्रयत्न योग्य नाही, असा इशारा डॉक्टर दीपक पवार यांनी दिला. सर्वच स्तरातून विरोध झाल्यानंतर राज्य सरकारनं हिंदी सक्तीचा निर्णय मागं घेतला, पण नरेंद्र जाधव समिती नेमून सरकारनं आणखी एक घोळ घातलाय, अशी टीका त्यांनी केली. जाधव समितीच्या रूपानं तिसऱ्या भाषेच्या सक्तीची टांगती तलवार आहे. त्यामुळं तिसऱ्या भाषेच्या म्हणजेच हिंदीच्या सक्तीविरोधात व्यापक जनआंदोलन उभारण्याचा इशारा डॉक्टर पवार यांनी दिला. बहुभाषा अवगत असणं हे निश्चितच विद्वत्तेचं लक्षण आहे, पण प्राथमिक शालेय शिक्षणात त्याची सक्ती करणं योग्य नाही. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शैक्षणिक प्रवासात नवनवीन भाषा अवगत करता येतील, असं डॉक्टर पवार म्हणाले. तसंच CBSE आणि ICSE बोर्डाच्या शाळांमधील हिंदी भाषा रद्द करून मराठी भाषा शिकवावी, अशी त्यांनी मागणी केली.